मंचचित्त जे सूत्रसंचालक ह्या कार्यक्रमाचे आहेत, धम्मचारी Jinratna जे या कार्य शिबिराचं व्यवस्थापन करत आहेत, धम्मचारिणी जया जयप्रिया, त्यानंतर जे ह्या शिबिराला सपोर्ट करतात, फार मोठा आधार देत आहेत असे कमलशुद्धी, नंदक राजा, धम्मबल, कुशल बल, माझ्याबरोबर आलेले धम्मचारी विनोद कुमार, सर्व धम्मचारीगण, धम्ममित्र बंधू आणि भगिनींनो आणि लहान मित्रांनो, सर्वांना प्रथमतः मनपूर्वक जय भीम. शेवटचा दिवस थोडासा खूपच उत्साही असतो आणि इतका उत्साही असतो की त्या उत्साहात काय होतं कळत नाही, आपण काय करतो कळत नाही. शेवटची रात्र तर खूपच असं वाटतं की ही रात्र परत कधी आयुष्यात येणारच नाही, झोपच येत नाही लोकांना. आणि आम्ही भाज्यामध्ये जर शिबिर घेतलं तर आम्ही स्ट्रिक्ट वॉर्निंग देतो की बेडवर जा, दहा वाजले, पण मुंबईला बेडवर जा दहा वाजले आणि अकरा वाजले म्हणू शकत नाही. कारण मुंबईला लोक झोपत पण नाहीत आणि उशिरापर्यंत उठत पण नाहीत, म्हणजे उशिरापर्यंत पण झोपत नाही, लवकर झोपत नाही, पण सकाळी लवकर उठतात. तर ते थोडंसं इकडचं हे गोष्ट मला माहिती असल्यामुळं मी यांना पण काय म्हणालो नाही, अरे आता लोक एवढे जागे आहेत, काय बोलत पण नाहीत, हे पण बोललो नाही, कारण मी मुंबईत राहिलेलो मला माहिती आहे. पण एक गोष्ट ह्यामधून, हे जरी चांगलं असलं तर भगवान बुद्धच म्हणले अतिउत्साहामुळे आपली जागृती हरवते. त्यामुळे अतिउत्साही राहताना खूप जागृत राहायला पाहिजे, अति आनंदी असताना खूप जागृत राहायला पाहिजे की मी खरंच एवढा उत्साही आहे तर काय आहे ते जतन करून ठेवलं पाहिजे, ना की त्याला सांडून टाकलं पाहिजे. आणि अतिशय जागृतीमध्ये आपला आनंद आपण सांडत जातो, तो सांडण्याऐवजी आपण त्याचं जतन केलं पाहिजे. आणि आपण ज्यावेळेस आपल्या बाह्य जीवनामध्ये जाऊ त्यावेळेस त्या साठवलेल्या आनंदाचा आनंद घेता आला पाहिजे, तो इतरांना वाटता आला पाहिजे. आपण बघा, पूर्वी खूप वर्षापूर्वी काही लोक, आपल्याला बौद्ध धर्म माहिती नव्हता, आमच्या आसपास एक साधू राहत होते संन्यासीसारखे, विठ्ठलाचे भक्त. ते दरवर्षी पंढरीला जायचे, वारीला जायचे. मी उदाहरण सांगतोय, त्यांचं एक चांगलं पण सांगतो. येताना ना ते काहीतरी असे पेढे वगैरे घेऊन यायचे आणि लांब असायची गावाची, ती बोलवायचे सगळ्यांना, मी इकडून आलो, हे घ्या म्हणून आपलं तर ते त्याला ते सांगताना पण लोक त्याला रिसिप्टिव्ह दिसायचे, अगदी म्हणजे काय ना आदरशील दिसायचे, नम्र दिसायचे आणि ते जे देतात ना तेवढ्या आदराने घ्यायचे. तो व्यक्ती तिकडे जायचा, आठ दहा दिवस जायचा आणि आल्यानंतर तो काहीतरी घेऊन यायचा आणि त्याच्या आनंदामध्ये इतरांना सामावून घ्यायचा. आपण असं केलं पाहिजे. कुठेही आपण चांगलं गेलो, जे काय चांगलं शिकलो, जे काय चांगलं ऐकलो, त्याचं जतन करून घेऊन गेलो पाहिजे. आणि जाताना गेल्यानंतर आपल्या कॉलनीमध्ये काहीतरी असं देऊन म्हणलं पाहिजे की मी शिबिरावरून आलो, शिबिरावरून आले, त्यामध्ये आम्ही हे शिकलो, असं असं झालं, तसं तसं झालं. आपल्या मित्रांना सांगितलं पाहिजे, आपल्या ऑफिसमध्ये सांगितलं पाहिजे, आपलं जिथं काय आहे तिथे एक दोघांना तरी आपण सांगितलं. हा उत्साह, ह्या आनंदाची गोष्ट मला वाटतं ह्यापेक्षा अशा प्रकारचा उत्साह आपण जतन करून ठेवला तर त्याला त्याला काय फळं येऊ शकतात. तुम्ही एखादं झाड लावाल, ते वाढत पण नाही, ते फळत पण नाही, ते फुलत पण नाही, हिरवं हिरवं दिसतंय फक्त, तर त्याला काय अर्थ? एखादं झाड लावलं पाहिजे, ते विकसित झालं पाहिजे, त्याला फांद्या आल्या पाहिजे, त्याला फुलं आली पाहिजे, त्याला फळं आली पाहिजे, त्या फळांचा लाभ जगाने घेतला पाहिजे. आपण अशा प्रकारचा आपल्या आनंदाचा असा वृक्षासारखं, वृक्षाच्या रूपाने आपण त्याला बघायला पाहिजे. तर ओके, ते मला फक्त सांगायचं होतं की जे काय होतंय ते शेवटचे दिवस आपण उत्साही असतो आणि मला हे म्हणायचं ते निगेटिव्ह नाही आहे, फक्त तिथे आपल्याला थोडंसं जागृत राहता आलं पाहिजे, ह्या दृष्टीने मी हे बोलतो. राहता आपला विषय जो आहे शिबिराचा, त्याचा अंतिम सार त्यावर थोडक्यात मी सांगू इच्छितो की आपल्या शिबिराचा विषय होता आधुनिक जगामध्ये बुद्धाचं महत्त्व. आणि आपण हेही पाहिलं होतं की आधुनिकता काय नाही आहे, आधुनिकता काय नसते, त्या त्या काळामध्ये तेच असतं, त्या काळामध्ये जे असतं ते त्या काळासाठी आधुनिक असतं. त्यामुळं मी तुम्हाला सांगितलं परिस्थिती, अगोदर घरं होते कसे होते, कसे आले कसे आले, अंगण गेलं, बाल्कनी आली, बाल्कनी गेले, टेरेस आले, घरं बंद झाली, दरवाजे बंद झाले, लोक घरात बंद झाली, हा लोकांचे संपर्क बंद झाले. त्यानंतर मग कम्प्युटर आला, त्यानंतर मग माऊस आला, बोटावर जग हलवायला लागले, ईमेल आला, पोस्ट कार्ड बंद झाले. पोस्ट कार्डाच्या वेळेस तर लोक भावना लिहायचे, सासरच्या मुलीला म्हणायचं ह्या वर्षी गणपती खूप चांगले, तू ह्या वर्षी ये, असं काहीतरी लिहायचे, काहीतरी म्हणी लिहायच्या. गेलं मेल आल्यामुळं आणि फोन आल्यामुळं तो पण संपर्क बंद झाला. फोनची क्रांती झाली होती विशिष्ट टप्प्यामध्ये दोन नव्वदच्या दशकामध्ये. मेल गेले गेल्या पेजर आले, पेजर वरून मोबाईल आले. त्यावेळेस मला माहिती माझ्याजवळ होता पहिला मोबाईल, एवढा मोठा एवढा लांब होता, दोन हाताने धरावा असं, आणि ते चार्जर एवढं मोठं ते पण घेऊन घेऊन फिरावं लागायचं. तर अशा प्रकारचे मोबाईल आले, नंतर छोटे मोबाईल आले नोकियाचे, आणि त्याच काळामध्ये मग अँड्रॉइड फोन आले. अँड्रॉइड फोन फोन आले आणि जग भव्य दिसायला लागलं, आकर्षक दिसायला लागलं, पण व्यक्ती पुरतं ते मर्यादित झालं.
हे आधुनिकतेचं लक्षण आहे. माणूस त्याचं महत्व आहे, त्याचं महत्व आहे. जर आपण ह्या आधुनिक जगामध्ये खऱ्या सुख शांतीचा अनुभव घ्यायला लागलो तर त्याच्यासाठी प्रशिक्षण असतं, शिकावं लागतं, प्रशिक्षण असतं, शिकावं लागतं. मी काय करावं आणि काय करू नये हे शिकावं लागतं. आपण स्वतःच्या जीवनाला शिस्त लावतो शिकण्याची, आपल्या मनाला नकारात्मक गोष्टीपासून थांबवण्याची शिस्त लावतो, त्याला शिक्षण देतो आणि चांगल्या गोष्टी करण्यासाठी आपण त्याला वळण देतो. आणि अशा प्रकारे आपण चांगलं म्हणजे आपल्या मनाला आपण शिक्षित करतो, मनाला आपण साक्षर करतो. आणि ह्यामध्ये तुम्ही बघू शकतो शिक्षित एक व्यक्ती करतो, शिक्षित एक व्यक्ती, अशिक्षित एक व्यक्ती. शिक्षित व्यक्ती खूप शिक्षित आहे, टाय लावलेला आहे, आता ब्रीफकेस आहे, ब्रँड गॉगल आहे, मस्त एकदम दिसायला भारी आहे, पण त्याला व्यावहारिक ज्ञान नाही. एखादा मनुष्य साधा आहे, धोतरवाला आहे, पायजमावाला आहे, फाटके तुटके जुने कपडेवाला आहे, पण त्याच्या डोळ्यामध्ये नम्रता आहे, पण त्याला व्यावहारिक ज्ञान नाही. तर अडाणी माणूस शिक्षित माणसापेक्षा व्यवहारामध्ये ज्ञानी असल्यामुळं हा खरा ज्ञान आहे. कारण त्याला माहिती आहे की अशा ठिकाणी कचरा करू नये, अशा ठिकाणी म्हणजे लहान मुलं गदारोळ करत असतील तो त्या लहान मुलांच्या गदारोळामध्ये तो आनंद घेतो, हसतो, आणि हा काय करतो, त्या मुलांना ठिसठिस करतो, किटकिट करत होतं, काय नाही बदमाशी. ह्या अशिक्षित मनाला शिक्षण प्रशिक्षण नसलेलं हे लक्षण आहे. म्हणून शिक्षणाने मनुष्य क्रांती करतो, बुद्धत्व प्राप्त करतो. शैक्षणिक अक्षर वाचल्यामुळं त्याला भगवान बुद्धांनी नाकारलेलं आहे. तर खरं मनाचं जे प्रशिक्षण आहे व्यवहारामध्ये आणि कृती त्याची गरज आहे. आणि ते शिकवण, ती शिक्षण, ते शिक्षण भगवान बुद्ध माणसाला देतात, त्या मनाला प्रशिक्षित करण्यासाठी देतात. आणि तुम्हाला मी हेही सांगितलं होतं की भगवान बुद्धांची शिकवण मनुष्याच्या मनाला प्रशिक्षित करण्यासाठी, मनुष्याला नाही, तर मनुष्य आपोआप विकसित होतो, त्याची बॉडी आपोआप आपोआप वाढते त्याची. हा जरा खूपच वाढली तर ती बाहेर करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागतो, एवढंच आहे. पण मनाला मात्र स्पष्ट करण्यासाठी, मनाला पारदर्शक करण्यासाठी, मनाला तेजपूर्ण करण्यासाठी शिक्षण, आणि ते शिक्षण बुद्धांनी सांगितलं. म्हणून जो मनुष्य मनाला तेजपूर्ण करेल तर तो त्याला माध्यम सांगितलेले आहेत बुद्धांनी.
त्या साधनांचा वापर त्यांनी केला पाहिजे. म्हणजे की बाबा त्यांनी शिलाचं आचरण केलं पाहिजे. म्हणजे खोटं बोलतो मनुष्य, खोटं बोलवायला कोणी शिकत नाही, बोलायला कोणी शिकवत नाही. लहान मुलं बघा चांगल्या वातावरणामध्ये असतात आणि कुणीतरी त्या समोर दुसरा मुलगा आला, त्याजवळ एखादं खेळणं आहे आणि त्याला हे माहिती असतं आता हे माझं खेळणं मागणार आहे, तो आधीच लपवतो. आणि कुणीतरी म्हणलं ना तुझं ते कुठे आहे, तो म्हणतो नाहीये, तुटलं. त्याला ते सांगितलेलं नसतं कुणी, तिथून खोटं बोलतो. पण त्याला म्हणलं ना तू सत्य बोल, तर त्याला जमणार नाही, कारण सत्य शिकवावं लागतं. त्याच्यामध्ये ते सत्य नाही असं नाही, ते सत्य फार छोट्या रूपात असतं, दुर्लक्षित असतं आपलं. भगवान बुद्ध शिकवणीच्या मार्फत ते आपल्यातलं जे सत्य दडलेलं त्याला आपण उजळवतो, बाहेर काढतो, त्याला प्रकाशित करतो. अशा प्रकारे मनुष्य नैतिकदृष्ट्या कृती करून व्यवहारामध्ये उतरवतो. हे खरं शिक्षण, आणि तो खराखुरा व्यक्ती बनतो की ज्याचं उदाहरण बाकीचे लोक घेतात. आमच्याजवळ अशी उदाहरणं आहेत अशा काही धम्मचारींची, तिथं म्हणतात हा कधी अगोदर हा आयुष्यात कधी सुधारणार, हा धड शहाणा आहे ना धड अडाणी, काय धड येडा आहे, येडा पण आहे आणि शहाणा पण आहे, हे काय जीवनात करणार नाही, हे असंच होणार आहे त्याच्या बापासारखं. ते धम्मचारी होतात आणि त्या अवस्थेमध्ये अं, बुद्ध सांगतात. आणि ती लोक मला अजून पण म्हणतात की काही मुलं की त्या व्यक्तीचं नाव आमच्या आई वडील अजून घेतात, तो बघ कसा होता, बघ तू कसा होता, तुला सगळं असून तू कसा कशाला असा, तो कसा कसा आहे. ज्याला नाव ठेवत होते त्याचं उदाहरण म्हणून घेतात. की म्हणजे काय म्हणायचंय, कुणीही मनुष्य कसाही असतो, प्रयत्न केला तर तो बदलतो. फक्त प्रयत्न भगवान बुद्धांनी सांगितलेले, तुम्हाला मी सांगितले बुद्धांनी काय काय सांगितले प्रयत्नाबद्दल. आपणाला ह्या शिबिरामधून जे काय आपण शिकलेलो आहे त्या अगोदर स्वतःला लावायचं आहे, स्वतः तसं बनायचं आहे आणि मग आपणाला दुसऱ्याला सांगायचंय. आपण आता शिबिरातून अगोदर शिबिरात येण्या अगोदर जसं होतो, आता शिबिरात गेल्यानंतर आपण तसंच वागलं वागलो तर आपल्या शिबिराचा काहीच फायदा नाही. तर जसं होतं त्याच्यापेक्षा आपली अभिव्यक्ती, आपलं बोलणं, आपली कृती वेगळी असली पाहिजे. मग तो समोरचा म्हणेल, असा तो म्हणेल, तो प्रभावात होईल. त्या प्रकारे आपल्या विधायक प्रभावात लोक जर आले तर एक दिवशी समाज पण आपल्यासारखा होतो. म्हणून समाजाला जर नैतिकदृष्ट्या स्पष्ट करायचं असेल, समाजामध्ये जर सहकार्य वाढवायचं असेल, समाजामध्ये जर सहचर्य वाढवायचं असेल तर त्याला बुद्धाच्या शिकवणीशिवाय पर्याय नाही आधुनिक समाजाला. आणि बुद्धाची शिकवण ही अशी आहे की सामाजिक परस्पर जीवन, सामाजिक जे जीवन आहे ते परस्परावलंबी आहे. म्हणजे आपलं जीवन इतरांवर अवलंबून आहे, म्हणून इतरांचा आपण आदर केला पाहिजे. पंचशीलाचं पालन व्यक्तिगत करून ते सामाजिक दृष्ट्या समाज परिवर्तनासाठी ते लक्षण आहे, म्हणून आपण पंचशीलाचं पालन केलं पाहिजे. पंचशील म्हणजे उदाहरण मी सांगितलं होतं, जर मी इतरांना कठोर बोलेल तर समाजामध्ये दुःखाची, द्वेषाची, मत्सराची एक, एक विशिष्ट प्रकारची हालचाल निर्माण होईल आणि समाजावर परिणाम होतो आपल्या द्वेषामुळं किंवा आपल्या कठोर वाणीमुळे. पण तेच आपण जर मैत्रीपूर्वक बोलायला लागलो तर ते कठोर वातावरणाच्या ऐवजी तिथे प्रेममय वातावरण निर्माण होतं. म्हणजे भगवा-, भगवान बुद्धांच्या शिकवणीमुळे समाज परिवर्तित होऊ शकतो. म्हणून प्रत्येकाने समाजाच्या लोकांनी जर पंचशीलाचं पालन केलं तर एक दिवस समाज एक संघ राहील, त्या समाजामध्ये सुसंवाद राहील, त्या समाजामध्ये सामंजस्य राहील, त्या समाजामध्ये एकमेकांविषयीची मैत्रीची भावना राहील. म्हणून समाजाला अंतिम समाधान करणारी करणारं कोण आहे तर ते भगवान बुद्ध. कारण ते हे पंचशील सांगतात, परस्पर सामंजस्य सांगतात, परस्पर अवलंबितता सांगतात. मी तुम्हाला हेही सांगितलं होतं की प्रतित्य समुत्पाद सांगतात. कुठलीही गोष्ट स्थिर नाहीये. हे फुल आपण आता बघतोय खूप छान होतं, आणल्याबरोबर तर ह्याच्यापेक्षा छान होतं. तुम्ही याला संध्याकाळी बघाल काळवंडून जाईल, तुम्ही परवाच्या दिवशी बघाल तर त्याच्या पाकळ्या गळलेल्या असेल, सगळं ढिलं झालेलं असेल, आपण आपण डस्टबिनमध्ये टाकलेलं असतो. हे निसर्ग नियम आहे. भगवान बुद्धांनी हे आपल्याला शिकवले. आपलं जीवन काय आणि बाह्य जीवन काय, आज टवटवीत आहे, उद्या कोमेजून जाणार आहे. ह्याचं भान ठेवलं आपण तर आपण इतरां इतरांप्रती जागृत राहू शकतो, इतरांप्रती करुणामान राहू शकतो आणि ह्याच्यामुळे समाज एकसंघ राहू शकतो. म्हणून बुद्धांनी समाजाला एकसंघ सामंजस्यपूर्वक ठेवण्याची बुद्धांची ही शिकवण आहे. म्हणून आधुनिक समाजामध्ये बुद्धाशिवाय पर्याय नाही. तीच गोष्ट आहे वैश्विक दृष्ट्या. सध्या जगामध्ये खूप ताणतणाव आहे, कितीतरी युद्ध चालू आहेत. तुम्हाला मला माहिती आहे, आपण थोडंसं आपलं आप-, काय सौभाग्यच आहे की आपण भारतात आहोत. आता एवढी शांती वगैरे आहे आपण म्हणतो असं एवढी नाहीये, पण जेवढी शांती आहे ते ह्या देशामध्ये बुद्ध होऊन गेलेले त्यांचा प्रभाव आहे. आपल्यासाठी बाबासाहेब होऊन गेलेले त्यांच्या शिकवणीचा आपल्यावर प्रभाव आहे. आपल्यावरच नाही तर त्यांच्या शिकवणीचा ह्या भारतीय समाजमनावर प्रभाव आहे. त्यामुळं भारतात काही प्रमाणात आपण चांगलं वातावरण अनुभवतो सध्या सध्याच्या काळामध्ये. पण जगामध्ये, भारतामध्ये तुम्ही महाराष्ट्र द्या सोडून थोडं कधी फिरता गेला माहिती नाही, तुम्ही वाघा बॉर्डरकडे जाऊन जरा थोडंसं बॉर्डर बॉर्डरला जर तुम्ही फिरला तर तुम्हाला तिथे तणाव जाणवेल. मला हे सांगायचं की जगामध्ये तणाव आहे, परस्परामध्ये तणाव आहे, परस्परामध्ये द्वेष आहे, परस्परामध्ये स्पर्धा आहे, परस्पराच्या ह्या विध्वंसामुळे ह्या पृथ्वीचा, ह्या दुनियाचा, ह्या विश्वाला धक्के बसतात. सुखाच्या नादी लागून ह्या जागतिक पर्यावरणाला धक्के बसतात माणसाच्या लोभापोटी, देशादेशांच्या लोभापोटी. मग ह्या जगाला स्थिर करायचं असेल तर त्यांनी भगवान बुद्धांनी सांगितले की करुणाभाव आपण विकसित केला पाहिजे. करुणाभाव हा निर्माण होतो कुठून? तर आपल्या मैत्रीभावात. मैत्री भावना निर्माण होते कुठून? रोज ध्यान करू ना स्वतःविषयी, तुम्ही ऐकलं असेल, स्वतःविषयी, आपल्या मित्राविषयी, एखाद्या तटस्थ व्यक्तीविषयी, आपल्या शत्रूविषयी, म्हणजे ज्याच्याशी माझं पटत नाही अशा विषयी आणि पूर्ण जगाविषयी, ही भावना जर आपण विकसित केली तर हळूवारपणे आपल्याला एकमेकांविषयीचं एकमेक एकमेकांविषयी आपण संवेदनशील राहू शकतो. आणि ही संवेदनशीलता जर विकसित झाली वैश्विक स्तरावर तर माणसं एकमेकांना माणसं म्हणून ओळखतात. एखादा व्यक्ती जसा पहिला व्यक्ती म्हणून विकसित झाला, त्याचा प्रभाव समाजावर झाला, समाजाचा प्रभाव जगावर झाला, त्याला व्यक्ती जबाबदार आहे. आणि मग अशा समाजाचा प्रभाव की सामंजस्यपूर्ण व्यवहार करणं, संवेदनशील राहणं एकमेकांविषयी, इतरांप्रती जागृत राहणं, वस्तुमात्राविषयी जागृत असा ज्यावेळेस करेल त्यावेळेस त्याच्या कृत्या तशा असतील. मग ज्या ज्या गोष्टी हानिकारक असतील त्या त्यासाठी तो उभा राहतो. मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही नुसतं व्यक्ती म्हणून तुम्ही जगू नका. कसंही जगा, नोकरी करतोय, पगार झाला, आणा खा, मस्तपैकी आठ दहा दहा एकदम दरबळ, एकदम मस्त आनंदी, सुखाच्या लहरी, पण आपल्या चार भिंतीतच. आपल्या शेजारी एखाद्याला जेवण नसेल त्याला रात्री, पण आपण इकडे ऐश असतो एकदम. कधी कधी उरल्याला ते सकाळी फेकून पण देतो. आपल्याला ह्याची जाणीवच नाही मी काय करतोय. बौद्ध माणसांनी असं नसलं पाहिजे. भगवान बुद्धांनी हे शिकवलं, करुणाभाव विकसित कराल तर तुम्ही दुसऱ्याच्या दुःखाला जाणून घ्या.
आणि नुसतं जाणूनच नाही घ्याल तर त्यावर तुम्ही करुणा कराल तर इतरांच्या दुःखामध्ये तुम्ही सहभागी होता. इतरांचं दुःख माझं म्हणून पाहता, इतरांचं सुख म्हणून माझं म्हणून पाहता. आणि ह्यामुळं जागतिक वैश्विक पातळीवर समानता, जागतिक वैश्विक पातळीवर सामंजस्य, संवेदनशीलता निर्माण होऊ शकते. म्हणून एक बौद्ध म्हणून आपण कधीही आपल्या मर्यादेत राहायचं नाही. आपल्याला थोडासा इतरांचा पण विचार करता, चिंतन करता, इतरांच्या दुःखाकडे पण पाहता आलं पाहिजे, इतरांच्या म्हणजे अडीअडचणीकडे पण पाहता आलं पाहिजे. आपण खूप सुखी असू, म्हणजे आमचे एक आपले एक फार मोठे एक गुरु होऊन गेले, आचार्य शांतिदेव म्हणून. ते काय म्हणायचे की आपण नाही का दोन तीन वेळ जेवू वगैरे, तर ते फार भारी, फार मोठे व्यक्ती होते, त्यांना बोधिसत्व म्हणतात. ते म्हणायचे की अरे मी हे सगळं खाऊ खाल्लं तर मग मी दुसऱ्यांना काय देणार आहे, म्हणून मी दुसऱ्यासाठी हे ठेवतो. अगर मैं खाऊंगा तो फिर औरों को क्या दूंगा. मग ते काय तुम्ही सप्तान पूजा म्हणली ना, त्यांची येते ते मंदारो उत्पल है, हे जे म्हणजे फुलं आहेत हे सगळे पृथ्वीवर जी मोठी मोठी फुलं आहेत, सुंदर फुलं आहेत, सौंदर्य आहे, ते सगळे मी बुद्धांना अर्पण करतो. परत ते म्हणतात की एवढं दुःख आहे जगामध्ये, हे दुःख घालवायचं कसं? तर तो काय म्हणतो, अगोदर स्वतः सुखी, स्वतः दुःख, स्वतःचं दुःख कमी करा. स्वतःचं दुःख कमी केलं ना तुम्हाला जाणवेल इतरांचं दुःख कमी झालेलं. म्हणून स्वतः सक्षम व्हायला सांगतात. ते म्हणतात की मेरे पैर अगर धूप में जाएंगे, पैर जलते हैं बहुत, तो पूरा जमीन पूरी पृथ्वी पर डालने के लिए चमड़ा कहाँ से लाऊं? अगर मैं पैर जितना चमड़ा पहनूंगा तो गर्मी जा सकती है. हे सर्वस्व मी काय सांगतो की एक बौद्ध धर्मामध्ये तुम्ही आपणाला जगाला जर कुशल करायचं असेल तर आपल्याला तसे प्रयत्न करा, आपल्याला तसं व्हावं लागतं. फक्त बौद्ध म्हणून मी फक्त आज बौद्ध झालो, धम्मचारी झालो, माझ्या घरात बसलो, काही अर्थ नाही. मी काल आमच्या धम्मचारींना म्हणालो की धम्मचारी म्हणून काम पण केलं पाहिजे आपण. अन्न वस्त्र निवारा तुम्ही तर करणार, तुम्ही काय जे धम्मजीवन जगत नाही तेही करतात आणि तुम्ही ते व्याकुळ होता, होत नाही तसे, पण मी म्हणालो असं. तर तसं मग आपण धम्मचारी म्हणून काय काम करणार? मग धम्माचं काम कोण करणार? बौद्ध धर्म बाबासाहेबांचं स्वप्न कोण साकार करणार? आपण करणार. म्हणून अन्न वस्त्र निवाऱ्याच्याच मागं लागू नये. म्हणून ते सगळे आले त्यात, लहान असू द्या, मोठे असू द्या, स्त्री असू द्या, पुरुष असू द्या.
मी तर म्हणेल स्त्रियांनी खूप केलं पाहिजे, कारण पुरुषाच्या बरोबरीने महिलांची संख्या आहे ना, मग महिलांनी महिलांसाठीच काम केलं पाहिजे. आणि तुम्ही प्रयत्न करा, त्रिरत्न बौद्ध महासंघ त्यासाठी सक्षम आहे महिलांना तेवढं स्थान देण्यासाठी. तेवढी मुभा आहे. जगात कुठं स्वातंत्र्य नाही तेवढं त्रिरत्न बौद्ध महासंघामध्ये महिलांना आहे. कुठल्याही जुन्या चिंतांनी ग्रस्त राहू नका घरामध्ये. आसपासच्या धम्मचारींना, आसपासच्या केंद्रांना, आसपासच्या जवळ आपल्या सहकाऱ्यांना बोलत राहा आणि त्रिरत्न बौद्ध महासंघाच्या संपर्कात राहा. तुम्हाला तिथूनच क्रांती करता येऊ शकते. दुसरी गोष्ट ह्यामध्ये फार महत्वाची आहे की वैश्विक जे काय हल्ले प्रतिहल्ले, दुःखाच्या लहरी, हानी होत आहेत, त्याला बौद्ध धर्म संवर्धनाचं काम करतो. जर आपण बौद्ध आहोत तर आपण जगामध्ये जे काही गोष्टी चाललेल्या आहेत त्याच्याविषयी आवाज उठवला पाहिजे. जिथं कुठं पळ पिळवणूक असेल तिथं आपण घुसलो पाहिजे. शारीरिक असो, मानसिक असो, शैक्षणिक पिळवणूक असो, आर्थिक पिळवणूक असो, तिथे आत्ता पण आपणच आवाज उठवतो म्हणा, पण मी बाकीच्यांना सांगतो आपलं आपलं हे काम आहे. कोण करू कोण करेल हे की जो प्रशिक्षित झालाय. आपण प्रशिक्षित व्हायचं, जगाला त्यामधून बाहेर काढण्यासाठी आपण कारणीभूत असलो पाहिजे. आपणाला ते काम करता आलं पाहिजे. त्यामध्ये बघा, तुम्हाला ह्यासाठीच सांगतात बुद्ध की जो कुणी आठ लोक स्वभावामधून बाहेर आलेला आहे, आठ लोक स्वभाव फार प्रसिद्ध आहेत बौद्ध बुद्धांची शिकवण, जो निंदा आणि स्तुतीचा त्याच्यावर फरक पडत नाही, लाभ हानी तो विचलित होत नाही, सुख आणि दुःखाच्या भानगडीत तो पडत नाही आणि जय पराजयाचा तो विचार करत नाही, असा मनुष्य क्रांती करतो. आपण ह्या गोष्टीसाठी तयार असलो पाहिजे. आपण अशा प्रकारे प्रशिक्षित झालं पाहिजे. कोणी निंदा करो, कोणी स्तुती करो, तिकडे बघायचंच नाही, आपण तिथं चालू. अहो एवढं चांगलं प्रवचन दिलं, एकदा पण तुम्ही मला बोलले नाही आता, मग मी निराश होतो, मी फेल, मी काहीच करू शकत नाही. आपण तसं नाही बनायचं. ह्यामधून ज्यावेळेस बाहेर याल तेव्हा आपण इतरांसाठी प्रयत्न करू, इथं जगासाठी आपण प्रयत्न, जगामध्ये सामंजस्य आणण्यासाठी आपण प्रयत्न करू. आपलं काम आणि तुमची दखल जग घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शेवटी जाता जाता मी हेच म्हणेन की ह्या जगामध्ये अजूनही मैत्रीची गरज आहे, जगाला मैत्रीची गरज आहे, सहकार्याची गरज आहे, एकमेकांविषयी दिलासा देण्याची गरज आहे, एकमेकांना दिलासा देण्याची गरज आहे, एकमेकांच्या दुःखावर फुंकर घालण्याची गरज आहे.
एकमेकांना प्रेरणा देण्याची गरज आहे आणि ती आपण दिली पाहिजे. त्रिरत्न बौद्ध महासंघामध्ये ह्या सगळ्या गोष्टीचं प्रशिक्षण दिलं जातं. साप्ताहिक दिलं जातं, दोन तासात दिलं जातं, एक दिवसात दिलं जातं, पाच दिवसात भर दिलं जातं, दहा दिवसभर दिलं जातं. तुम्ही जर राहायला कुठे गेला तर तुम्हाला वर्षभर पण दिलं जातं. ह्या सगळ्या मी ज्या ज्या गोष्टी सांगतो ह्या त्रिरत्न बौद्ध महासंघामध्ये ह्यावरती प्रॅक्टिकल आणि कृतिशील गोष्टी करून घेतल्या जातात. मग त्याला विशिष्ट केंद्रच नसते, पण ह्या त्रैलोक त्रिरत्न बौद्ध महासंघामध्ये म्हणतो, कारण हे वैश्विक संघ आहे, पूर्ण भारतभर आहे. फक्त आपण केंद्राला नाही बघायचं. केंद्र हे त्याच ठिकाणी कामासाठी सुलभ व्हावं म्हणून तिथल्या लोकांनी निर्माण केलेला तो एक चंबू आहे की त्यामार्फत त्या एरियामध्ये धम्मकार्य, बुद्धांचं धम्म पसरला पाहिजे. हे त्यांची जी आचरणाची अभिव्यक्ती आहे ते काम ते इतरांना धम्म सांगून त्यांची स्वतःची अभिव्यक्ती करतात. त्यामधून त्यांना काय मिळत नाही, पैसे बिशे काय मिळत नाही. हे शिबिर घेतात, त्यांनी सांगितलं हे आपल्या फीमधून साठच हजार रुपये मिळतात, पण ह्या शिबिराला दोन ते सव्वा दोन लाख रुपये खर्च आलेला आहे, ते त्यांनी मिळवलेले आहेत काही लोकांच्या दानातून. कशासाठी हे आपण प्रशिक्षित झालो पाहिजे, आपण चांगले व्यक्ती झालो पाहिजे, आपण ह्या जगाचे चांगले नागरिक झाले पाहिजे, ह्या जगातलं दुःख दूर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण हेच बुद्धाचं कार्य आहे. तर मला आशा आहे की तुम्ही इथून पुढं येन केन प्रकारे संघाच्या संपर्कात राहाल, इथल्या धम्मचारींच्या संपर्कात राहाल, तुम्ही आलेले आहात एकत्रित, तुम्ही एकमेकांच्या संपर्कात राहाल आणि एक संपर्क संपर्कात राहून आपण जे काही शिकलेलो आहोत त्यातल्या काही गोष्टी आत्मसात करून, त्याचं चिंतन करून तशा प्रकारे जीवन जगण्याचा प्रयत्न कराल आणि जीवन जगता जगता इतरांना तुम्ही आपल्यासारखे बनण्यासाठी प्रेरणा देत राहाल अशी मला खात्री आहे. ह्या तीन चार दिवसामध्ये तुम्ही खूप चांगल्या प्रकारे ह्या सर्व उपक्रमामध्ये सहभागी घेतला, आनंद घेतला आणि फार सहज राहिला, हसत खेळत राहिला, फ्रेंडली राहिला सगळ्यांशी, सगळ्या गोष्टींना तुम्ही आस्थेपूर्वक सगळ्या गोष्टींमध्ये आनंद घेतला, ह्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो. आणि मला ह्या शिबिरासाठी नवी मुंबई केंद्रांनी फारच आस्थेपूर्वक निमंत्रण दिलं आणि ह्या शिबिराला खूप प्रेरित झालो. माझे सगळे हे जवळचे मित्र असल्यामुळे एक आमच्यामध्ये पण एक खूप चांगलं सामंजस्य होतं, खूप चांगली मैत्री होती, एकमेकांच्या गोष्टी एकमेकांविषयी जवळीकता होती. त्यामुळं आम्ही मी इतरांबरोबर जे आम्ही जे काही केलं आहे हे शिबिर माझ्या दृष्टीने खूप चांगलं झालं. म्हणजे बोलायला बसलो तर किती चांगलं करा, किती चांगलं करा, चांगल्याला मर्यादा नसते.
चांगलं झालं म्हणून एखादं तुम्ही गोड, तुम्ही एखादी गोड वस्तू खाल्ली तर तुम्ही काय म्हणता, गोड होते एकदम, आणि तुम्हाला एकदमच गोड आवडले तर काय खूप गोड होते, आणि जास्तच होतं खूप खूप गोड होते, पण गोड तेच असतं. त्याला फक्त लय गोड, लय गोड होतं, लय गोड काही म्हणा, पण गोडच असतं. मग चांगल्याचं तसंच आहे, चांगलं म्हणून झालं नाही त्याला खूप चांगलं, खूप चांगलं, खूप चांगलं म्हणू शकतो आपण. आणि चांगल्याला विशेष म्हणजे मर्यादा नाही, ह्यापेक्षाही खूप चांगलं होऊ शकतं, पण जे झालं ते खूप छान होतं. आणि ह्यासाठी मी सर्व माझ्या बंधूंना, भगिनींना, आपण सर्वांना त्याचं श्रेय देतो आणि मी तुम्हाला शुभेच्छा देतो की इथून पुढचं जीवन तुम्ही एक बौद्ध नागरिक म्हणून, एक खराखुरा बौद्ध म्हणून जगण्याचा तुम्ही प्रयत्न करावा अशी मी आशा करतो आणि इथेच थांबतो. जय भीम.